श्री क्षेत्र वडाळी ते शिर्डी पायदिंडी सोहळा या सोहळ्याचा आज तिसरा दिवस आहे. तर दोन दिवस सर्व कार्यकर्त्यांनी व्यवस्थित सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. या ठिकाणी आज तिसऱ्या दिवशी आम्ही आमचा प्रवास सुरू झालेला आहे. तर एक साधारणतः पाच किलोमीटर चालल्यानंतर थोडंसं विश्रांतीसाठी सर्वजण थांबलेले आहेत. या ठिकाणी पाणी वगैरे पिऊन एक पंधरा वीस मिनटं विश्रांती करून इथनं पुढे शिर्डीसाठी प्रस्थान करणार आहोत. आणि आमचे सर्व सहकारी मित्र सध्या आराम करत आहेत आहेत आणि एक दहा मिनिटात आम्ही इथनं प्रस्थान करत आहोत.
तर आपल्या वडाळी ते शिर्डी पायदिंडीचे अनुभव आपल्याला तात्याभाऊ गाडे सांगणार आहेत. अ, बोला, तुमचा काय अनुभव आहे दिंडीबदली आता?
आता दिंडीत असं आहे, पाऊस नाही यंदा, काय नाही. आधी भरपूर पाऊस झाला, आत्ता पाऊस नाही. आनंदात छानमध्ये वातावरणात चाललेली आहे. नाचत गाजत रमत सगळे नवीन तडफदार पोरं आहेत. आमच्यामध्ये लेडीज वगैरे कोणी नसतं, सगळं जेंट्स असतात. सगळं मुलं छान आनंदात. पंक्ती दिवसात तीन ते चार पंक्ती होतात. खाण्याची टेन्शन नाही, कोणाला त्रास नाही. हे आनंद वातावरणात चालू आहे. आज तिसरा मुक्काम आहे. बस.
वडाळे ते शिर्डी आपली पायदिंडी निघालेली आहे आणि आता आपण नगर येथील नेप्तीच्या पुढे आलेलो आहोत. आपण असेच मुळा डॅम फाटा, राहुरी, अ, कोल्हार या मार्गे शिर्डीला जाणार आहोत. तर अ, मी आपल्याला दिंडीबदली अधिक माहिती पुरवणारच आहे. तुम्ही आपल्या Kalyan Jadhav ninety six K या इंस्टाग्राम पेज तसेच फेसबुक, यूट्यूबवर राहा. धन्यवाद.